पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
उसाला तीन हजार सातशे रुपये भाव मिळावा, रयत संघटनेच्या आंदोलनास किरण कांबळे यांचा पाठिंबा. रायबाग वृत्त सविस्तर वृत्त असे की, कर्नाटक राज्यातील साखर कारखानदारांच्या वतीने शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असून रयत संघटना रायबाग येथे आक्रमक आंदोलन करत आहे. या आंदोलनात शिवसेना उबाठा मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख किरण कांबळे यांनी जाहीर पाठिंबा देत उसाला तीन हजार सातशे रुपये प्रतिटन भाव मिळावा यासाठी मागणी केली आहे. किरण कांबळे यांना आंदोलनास निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी शिवसेना वतीने आपली भूमिका मांडत आंदोलनास पाठिंबा देत महाराष्ट्रात तीन हजार दोनशे रुपये प्रतिटन भाव असून सध्या शेतकरी संघटना तीन हजार सातशे रुपये प्रमाणे भाव मिळावा यासाठी मागणी करत आहे. महाराष्ट्राप्रमाणे कर्नाटक राज्यातही तीन हजार सातशे भाव मिळावा याकरिता शिवसेना वतीने किरण कांबळे यांनी मागणी केली आहे. सदर मागणी पूर्ण न केल्यास महाराष्ट्रातून कर्नाटक सीमेकडे जाणारी ऊसाची वाहतूक बंद करण्यात येईल आणि एकही वाहन कारखान्यावर जाणार नाही असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. ऊस खरेदीमध्ये कारखानदारांच्याकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवावी, अन्यथा याचे परिणाम भोगावे लागतील असाही इशारा किरण कांबळे यांनी यावेळी दिला आहे. Dharmveer news, Vikrant Londhe, Raibag.
मध्ये फॅक्टरी चालू करत असताना इथले काही राजकीय नेते मंडळी त्यांना फॅक्टरी करू दिले नाही, कारण त्यांनी पाच हजार रुपयानं दर डिक्लेअर करत होते. तरी आताही गुजरातमध्ये पाच हजार रुपये टन चालू आहे, तरी आपण आता बत्तीसशे रुपये म्हणजे एक दसरा भाव दर आहे, तरी हे बत्तीसशे रुपयावर नाही, पस्तीसशे रुपये म्हटलं तरी कारखानदाराला हे चांगलंच दर आहे. पस्तीसशे रुपयांची मागणी केलेला आहे तरी हे कमी दर आहे. महाराष्ट्रामध्ये तीन हजार सातशे रुपये दर एका कारखान्याने डिक्लेअर केलेला आहे. चौतीसशे रुपये मी उदगिरी काहीतरी एक कारखाना तुमचा कर्नाटकाने परवा डिक्लेअर केलेला आहे. तर ते किती शंभर रुपयाचा ताळमेळ आहे, तरी साडेतीन नाही चार हजार पाच हजार रुपये तुम्ही मागणी केलं तर ते साडेतीन हजार पर्यंत येतील असं मी सांगतो. आणि शेतकरी ठाम राहिला तर आपल्याला दर हे मिळेलच. आणि शेतीच्या उत्पन्नापासून भरपूर मिळते, गॅस मिळते, मॉलिसेस मिळते, त्याचं खत मिळते, दारू उत्पन्न होते, लाईट ऊर्जा निर्माण होते. मग एवढं सगळं पैसे जाते कसं? कारखाना जर तोट्यात असेल तर यांनी एसी मध्ये फिरतात. सगळ्यांच्या कारखाना चेअरमन एसी मध्ये आहेत बघा, तुम्ही साध्या गाडीत फिरते का बघा, कुठलाही तोटा नाही काय नाही. सरकारला धूल थापा टाकण्यासाठी हे आहे. तरी मी या शेतकरी बांधवांना मला दोन शब्द बोलायला दिले, त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र.